शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, बऱ्याचदा तूर पिकामध्ये चांगली फुलधारणा झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात फुलगळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता फुलगळ होण्यामागं अनेक कारणं असतात. यामध्ये आपलं जे काही नियोजन आहे तर या नियोजनात आपल्याकडून नकळत काही चुका होतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात फुलगळ होऊ शकते. किंवा शेतकरी बंधूंनो, फुलगळ होण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे वातावरणातील बदल. तर तूर पिकामध्ये फुलगळ होऊ नये यासाठी फुलावस्थेत तूर पीक असताना आपण तुरीची काय काळजी घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीनं नियोजन करायला पाहिजे जेणेकरून फुलांची गळ होणार नाही, जास्तीत जास्त फुलांचं शेंगात रूपांतर होईल. तर याचीच थोडक्यात आणि सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय करू शकतो, ज्यामध्ये काही फ्रीमधले उपाय आहे म्हणजे घरगुती उपाय आहे आणि काही आपल्याला रासायनिक उपाय करायचे म्हणजे ज्या फवारण्या वगैरे करायच्या आहे. एकंदरीतच फुलावस्थेमधलं जे नियोजन आज मी तुम्हाला सांगणार आहे, हे जर नियोजन तुम्ही तुमच्या तूर पिकामध्ये चांगल्या प्रकारे फॉलो केलं तर नक्कीच फुलांची गळ कमी होऊन चांगल्या पद्धतीनं शेंगा लागल्याचं तुम्हाला पिकामध्ये तिथं पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच तुम्ही आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपलं पीक हे पूर्णपणे बहरात आलेलं असतं, फुल अवस्थेमध्ये आलेलं असतं, अशा वेळेस जर अचानक वातावरणामध्ये बदल झाला तर त्याचा परिणाम आपल्या पिकावर होऊन आपलं पीक जे आहे तर ते ट्रेसमध्ये जाण्याचा धोका असतो, म्हणजे पीक ताणामध्ये जाऊ शकतं आणि पीक ताणात गेलं तर मोठ्या प्रमाणात फुलांची गळ होऊ शकते. मग पीक ताणामध्ये जाऊ नये, पिकामध्ये ताणाविरुद्ध लढण्याची ताकद निर्माण करण्यासाठी आपल्याला अशा वेळेस काही उपाययोजना तिथं करणं तातडीनं गरजेचे असतात. तर यामध्ये पहिला जो उपाय आहे तो म्हणजे शेतकरी बंधूंनो, जर सकाळच्या सत्रामध्ये दव जास्त पडत असेल आणि धुई जास्त येत असेल तर ही धुई फुलांना खूप जास्त तिथं हानिकारक असते. मग धुईपासून आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी सकाळच्या सत्रामध्ये साधारणतः साडेचार ते पाचच्या दरम्यान तुम्हाला पिकामध्ये साधारणतः चार पाच ठिकाणी काडी कचरा गोळा करून चांगलं धुपन करायचे. धुपनाची लेअर ही पूर्णपणे पिकावर पसरते आणि त्या लेअरमुळे जी काही धुई वगैरे येणार आहे तर ती धुई पांगण्यासाठी चांगली मदत होते आणि धुईचा डायरेक्ट पिकावरती तिथं प्रादुर्भाव होत नाही आणि बऱ्यापैकी धुईमुळे होणारी जी काही फुलांची गळ आहे तर ती आपण तिथं कंट्रोल करू शकतो. हा एकदम एकदम फ्रीमधला उपाय आहे. सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान तुम्हाला एकदा धुपन करायचे आणि संध्याकाळी साधारणतः साडेसात आठच्या दरम्यान, असं दिवसातून दोन वेळेस, सकाळ संध्याकाळ, आठवड्यातून तीन चार वेळेस जर तुम्ही हा उपाय केला तर कोणतीही रासायनिक फवारणी करण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. एकदम प्रभावी असा उपाय आहे.
त्यानंतर शेतकरी बंधूंनो, आता रासायनिक उपाय जर आपण बघितले तर जमिनीतून तुम्ही खतासोबत जर दुय्यम अन्नद्रव्य असलेलं जे सल्फर आहे ते जर दिलं नसेल तर अशा वेळेस तुम्ही सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू जी फॉर्ममध्ये जे येतं त्याचा जर फवारणीत वापर केला साधारणतः वीस लिटरच्या पंपासाठी ऐंशी ग्राम, तर एकंदरीत जे सल्फर आहे तर ते अनेक प्रकारच्या बुरशींशी लढण्याची जी काही पिकाची ताकद आहे तर ती वाढवण्याचं काम करतं. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पिकावरती होऊ देत नाही. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, जी काही होणारी फुलगळ आहे तर ती थांबवण्याचं सुद्धा बऱ्यापैकी सल्फर काम करतं. त्यामुळे सल्फरचा तुम्ही तिथं वापर करू शकता फवारणीमध्ये. लक्षात ठेवा, सल्फरसोबत विद्राव्य खतं वगैरे किंवा टॉनिक पी जी आरचा तुम्हाला वापर करायचा नाही आहे. अळीनाशकाचा फक्त तुम्ही वापर करू शकता. <clears throat> त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तर तो पण एक विद्राव्य खताचा आहे. याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो, तुम्ही तेरा चाळीस तेरा या विद्राव्य खताचा जर फवारणीच्या माध्यमातून वापर केला पिकावर साधारणतः ऐंशी ते शंभर ग्राम, तर तुमचं पीक ताणामध्ये जाण्यापासून वाचवण्याचं जे काम आहे तर ते तेरा चाळीस तेरा करतं. म्हणजे याच्यामध्ये जे काही नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम आहे तर नायट्रोजनमुळे शेतकरी बंधूंनो तूर पिकामध्ये हिरवेपणा जो आहे तर टिकून राहतो, त्याच्यामुळे क्लोरोफिलची निर्मिती होण्यासाठी चांगली मदत होते. नंतर फॉस्फरसचं काम आपल्याला माहिती आहे की नवीन फुल निघण्यासाठी काम करतं किंवा ज्या निघलेली फुलं आहे तर त्याला स्ट्रॉंग बनवणे, त्याचं फळामध्ये रूपांतर करण्याचं तिथं ते चांगलं काम करतं. त्याच्यामुळे फुलांची गळ जी तर ती कमी होते. आणि पोटॅशियम जर समजा तुमचं पीक पाण्याच्या अभावी ताणात जाण्याची संभावना असेल तर त्या पाण्याचा ताण पिकाला सहन करण्याची जी काही ताकद आहे तर ती निर्माण करण्याचं काम पोटॅशियम तिथं चांगल्या पद्धतीनं करत असतं. त्याच्यामुळे तेरा चाळीस तेराचा सुद्धा एकंदरीत चांगला फायदा अशा वेळेस तिथं तुम्हाला होऊ शकतो. हा पण स्वस्तातला उपाय आहे. ऐंशी ते शंभर ग्राम तुम्ही वापर करा. याच्यासोबत बुरशीनाशक आणि अळीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. याच्यापेक्षा पुढं जाऊन शेतकरी बंधूंनो, तुम्ही बाहेरचं जे काही प्लॅनोफिक्स आहे म्हणजे अल्फा नॅप्थाईल ॲसिटिक ॲसिड याचा वापर करू शकतात पाच मिली वीस लिटरच्या पंपासाठी आणि चार मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी. लक्षात ठेवा, स्टँडर्ड प्रमाण घेऊनच फवारणी करा, कारण प्लॅनोफिक्सचं प्रमाण जर जास्त झालं तर ते पिकांना हानिकारक होऊ शकतं. त्याच्यामुळे स्टँडर्ड प्रमाणातच त्याचं प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. त्याच्यासोबत तुम्हाला वीस टक्के बोरॉन असलेलं बोरॉन वापरायचं आहे पंचवीस ग्रॅम आणि झिरो बावन्न चौतीस विद्राव्य खताचा वापर करायचा आहे ऐंशी ते शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि एखादं बुरशी सॉरी एखादं अळीनाशक तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, बुरशीनाशक घेण्याची गरज नाही. हा एक चांगला उपाय आहे ज्यामुळे तुमच्या तूर पिकामध्ये होणारी जी काही फुलांची गळ आहे तर ती बऱ्यापैकी तिथं कंट्रोल होऊ शकते. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, <clears throat> शेवटचा जो मुद्दा आहे तर तो आहे पाणी व्यवस्थापनाचा.
फुलावस्थेमध्ये जास्त पाणी दिलं तर फुलांची गळ होऊ शकते आणि कमी पाणी पडलं तर पण फुलांची गळ होऊ शकते. आपलं पीक हे पाण्याच्या अभावी ताणात जाणार नाही, त्याची काळजी घ्यावी. आणि पाणी कधी द्यावं तर शेतकरी बंधूंनो, जर समजा तूर पिकाची जी पानं आहे तर ही अशी गोल होऊन दुपारच्या वेळेस आकाशाकडे जर झुकत असेल तर अशा वेळेस समजायचं तूर पिकाला पाण्याची गरज आहे. अल्प प्रमाणात तुरीला पाणी द्यायचे, भरमसाठ पाणी देऊ नका किंवा पाणी कमी सुद्धा पडू देऊ नका. अशा पद्धतीनं जे काही तीन चार उपाय मी तुम्हाला सांगितले, फुलावस्थेमध्ये जर तुम्ही तूर पिकामध्ये तंतोतंत हे नियोजन फॉलो केलं, कोणता तरी एक उपाय रासायनिक फवारणीचा, पाणी व्यवस्थापन कंपल्सरी तुम्हाला आहे आणि जे काही धुपन करणं आहे तर हे सुद्धा कंपल्सरी आहे. तर एकंदरीतच या उपायामुळे तुमच्या तूर पिकात होणारी फुलगळ कमी होऊ शकते आणि चांगल्या प्रकारे फुलांचं शेंगात रूपांतर होऊ शकतं. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी बंधूंनो. तोपर्यंत नमस्कार.